तुम्हालाही कधी वाटते का, माझ्यात काहीतरी कमी आहे, मी इतरांइतका चांगला नाही? तर हे विचार खोटे आहेत, कारण तुमच्यात असामान्य शक्ती आहे. आजपासून आपण आत्मविश्वासाच्या वाटेवर आहोत. म्हणून हे Affirmations तुम्ही दररोज ऐका आणि स्वतःमधला बदल अनुभवा. माझा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. माझा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. मी योग्य निर्णय घेण्यास सक्षम आहे. मी योग्य निर्णय घेण्यास सक्षम आहे. मी स्वतःला प्रेमाने स्वीकारतो आहे. मी स्वतःला प्रेमाने स्वीकारतो आहे. माझं स्वतःवर अटूट प्रेम आहे. माझं स्वतःवर अटूट प्रेम आहे. मी स्वतःचा सन्मान करतो आहे. मी स्वतःचा सन्मान करतो आहे. मी पुरेसा आहे. मी पुरेसा आहे. माझ्या आयुष्यातील सर्व गोष्टींसाठी मी कृतज्ञ आहे. माझ्या आयुष्यातील सर्व गोष्टींसाठी मी कृतज्ञ आहे. मी यशासाठी पात्र आहे. मी यशासाठी पात्र आहे. मी स्वतःसाठी उभा आहे. मी स्वतःसाठी उभा आहे. मला स्वतःचे कौतुक आहे. मला स्वतःचे कौतुक आहे.
मी माझ्या भावना मोकळेपणाने व्यक्त करतो आहे. मी माझ्या भावना मोकळेपणाने व्यक्त करतो आहे. माझ्या आयुष्यावर माझं पूर्ण नियंत्रण आहे. माझ्या आयुष्यावर माझं पूर्ण नियंत्रण आहे. मी बुद्धिमान आहे. मी बुद्धिमान आहे. मी धैर्यवान आहे. मी धैर्यवान आहे. मी स्वतःसाठी ठामपणे बोलतो आहे. मी स्वतःसाठी ठामपणे बोलतो आहे. मी स्वतःसाठी ठामपणे बोलतो आहे. माझा आत्मविश्वास दररोज वाढत आहे. माझ्या बोलण्यात आत्मविश्वास जाणवतो. माझ्या बोलण्यात आत्मविश्वास जाणवतो. माझं आयुष्य मी सकारात्मकतेने घडवतो आहे. माझं आयुष्य मी सकारात्मकतेने घडवतो आहे. धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचा हा अनुभव कसा होता हे कमेंट्समध्ये आम्हाला जरूर कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.